तर राज्यातील थंड हवेचं ठिकाण म्हणून नंदुरबारच्या तोरणमाळची ओळख आहे. याच तोरणमाळला वादळी वाऱ्याचा फटका बसलाय. पावसामुळे तोरणमाळमधील नुकत्याच सुरू झालेल्या शाळेची दैना झालेली आहे. वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेचे पत्रे उडालेले आहेत. या शाळेत पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र एकाच पावसात पत्रे उडून गेल्यामुळे मुलांचं नुकसान होत आहे. शाळेच्या दुरुस्तीकडे मात्र सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे.
केंद्र शाळा ही आमची पंधरा दिवस झालेले पत्रे उडालेले आहे आणि हिचं अ, मुलांना आता बसायला जागा नाही आहे. पत्रे उडवले पंधरा दिवस झाल्यामुळे आजपर्यंत अ, शाळा कुठे भरायची हे सुद्धा भरत नाही आहे आणि मुलांचं शिक्षण हे वंचित असल्यामुळे अ, पोरं हे बाहेर बसवले जात आहे. पण आता पावसामुळे ही, अ, शिक्षक बी येत नाही आणि शिक्षक कुठे बसणार हे जागा आहे. पण पंधरा दिवस झाल्यामुळे कोणताही अधिकारी या शाळेला बघायला आला नाही आणि मुले सुद्धा आता नाही येत आहे.